लागा सई बाई गा बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा गा यावा बाई यावा.
माईक दे त्यांचं.
असं पहिल्या गणाला गा सई बाई गा बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा गा यावा बाई यावा. असं यावाच्या कार्याला गा सई बाई गा बाई, संगा सरस्वती घ्यावा बाई घ्यावा गा घ्यावा बाई घ्यावा. संगा सरस्वती घ्यावा बाई घ्यावा गा घ्यावा बाई घ्यावा.
<clears throat>
असा दुसऱ्या गाण्याला गा सई बाई गा बाई, बैरी नाता तुम्ही यावा बाई यावा गा यावा बाई यावा.
जवळ जरा थोडा. अजून एक जण हात लावा तिरकुट का झाले ते नाही. मग दळा एकच जण जवळ जवळ.
बैरी नाता तुम्ही यावा बाई यावा गा यावा बाई यावा. असा यावा त्या कार्याला गा सई बाई ग बाई, सांगा जोगेश्वरी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हा. नको मी बाजूला.
सांगा जोगेश्वरी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
थोडा.
गाना लागा सई बाई ग बाई, विठ्ठला तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. विठ्ठला तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. असा यावा त्या कार्याला ग सई बाई ग बाई, सांगा रुक्मिण घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
सांगा रुक्मिण घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. असाच उद्या गाणं लाग सई बाई ग बाई, खंडराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. खंडराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. असा यावाच्या कार्याला ग सई बाई ग बाई, संगा माळसाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. सांगा माळसाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. असा पाच या गणाला ग सई बाई ग बाई, राम राजा तुम्ही यावा बायावा ग यावा बायावा.
गाणं म्हणायचं ना.
राम राजा तुम्ही यावा बायावा ग यावा बायावा. असा यावाच्या कार्याला ग सई बाई ग बाई, सांगा सीतामाई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. सांगा सीतामाई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
रंगाचा देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा. निलेश तुझा मामा आहे रे मोठ्या मनाचा, निलेश तुझा मामा आहे रे मोठ्या मनाचा. निलेश तुझा मामा आहे रे मोठ्या मनाचा, निलेश तुझा मामा माये रे मोठ्या मनाचा.
देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा.
देवळादारी चाफा फुलीवला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीवला पिवळ्या रंगाचा.
नीले तुझा चुलता आहे रे मोठ्या मनाचा, नीले तुझा चुलता आहे रे मोठ्या मनाचा.
निलेश तुझा चुलता आहे रे मोठ्या मनाचा, निलेश तुझा चुलता आहे रे मोठ्या मनाचा.
देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा.
देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा.
नीले तुझी चुलती आहे रे मोठ्या मनाची, नीले तुझी चुलती आहे रे मोठ्या मनाची.
निलेश तुझी चुलती आहे रे मोठ्या मनाची, निलेश तुझी चुलती आहे रे मोठ्या मनाची.
देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा.
देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा.
नीले तुझा भाऊ आहे रे मोठ्या मनाचा, नीले तुझा भाऊ आहे रे मोठ्या मनाचा.
निलेश तुझा भाऊ आहे रे मोठ्या मनाचा, निलेश तुझा भाऊ आहे रे मोठ्या मनाचा.
देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा.
देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा, देवळादारी चाफा फुलीला पिवळ्या रंगाचा.
नीले तुझी बहीण आहे रे मोठ्या मनाची, नीले तुझी बहीण आहे रे मोठ्या मनाची.
निलेश तुझी बहीण आहे रे मोठ्या मनाची, निलेश तुझी बहीण आहे रे मोठ्या मनाची. उतरील परमेश्वर गळ्यामध्ये माळ, उतरील परमेश्वर गळ्यामध्ये माळ.
आई म्हणे निज निज बाळा, बाळाला लागे आळूच वारा, बाळा
लागे हळूच वारा.
माने निजा निज बाळा बाळाला लागे हळूच वारा, बाळाला लागे हळूच वारा.
वीरच्या पायरी निजविले बाळ, उतरिले परमेश्वर गळ्यामधी माळ. उतरिले परमेश्वर गळ्यामधी माळ.
पायरी निजाविल बाळ, उतरिला परमेश्वर गळ्यामध्ये माळ. उतरिला परमेश्वर गळ्यामध्ये माळ.
बाप म्हणे निज निज बाळा, बाळाला लागे हळूच वारा. बाळाला लागे हळूच वारा.
म्हणे निज निज बाळा बाळाला लागे हळूच वारा, बाळाला लागे हळूच वारा.
वीरच्या पायरी निजविले बाळ, उतरिले परमेश्वर गळ्यामधी माळ. उतरिले परमेश्वर गळ्यामधी माळ.
विहिरीच्या पायरी वाणी जाविले बाळ, उतरिले परमेश्वर गळ्यामध्ये माळ. उतरिले परमेश्वर गळ्यामध्ये माळ.
भाऊ म्हणे निज निज बाळा, बाळाला लागे हळूच वारा. बाळाला लागे हळूच वारा.
निज निज बाळा बाळाला लागे हळूच वारा, बाळाला लागे हळूच वारा. मालेगाव धुळे खालती मालेगाव,
धुळे खालती माळेगाव माळेगाव धुळे खालती माळेगाव.
धुळे खालती मालेगाव मालेगाव धुळे खालती मालेगाव.
धुळे खालती माळेगाव माळेगाव धुळे खालती माळेगाव.
एवढ्या लांब रे नको देऊ नको देऊ, एवढ्या लांब रे नको देऊ.
एवढ्या लांब रे नको देऊ नको देऊ, एवढ्या लांब रे नको देऊ.
या जायला नाही कोणी नाही कोणी, या जायला नाही कोणी.
या जायला नाही कोणी नाही कोणी, या जायला नाही कोणी.
या जायला आई बापा आई बापा, या जायला आई बापा.
या जायला आई बापा आई बापा, या जायला आई बापा.
धुळे कालती माले गाऊ माले गाऊ, धुळे कालती माले गाऊ.
धुळ्या खालती माळे गाऊ माळे गाऊ, धुळ्या खालती माळे गाऊ.
एवढ्या लांबर नको देऊ नको देऊ, एवढ्या लांबर नको देऊ.
एवढ्या लांब रे नको देऊ नको देऊ, एवढ्या लांब रे नको देऊ.
या जायला नाही कोणी नाही कोणी, या जायला नाही कोणी.
या जायला नाही कोणी नाही कोणी, या जायला नाही कोणी.
या जायला चुलता चुलती चुलता चुलती, या जायला चुलता चुलती.
या जायला चुलता चुलती चुलता चुलती, या जायला चुलता चुलती.
धुळे कालती माले गाऊ माले गाऊ, धुळे कालती माले गाऊ.
धुळ्या खालती माळे गाऊ माळे गाऊ, धुळ्या खालती माळे गाऊ.
एवढ्या लांबर नको देऊ नको देऊ, एवढ्या लांबर नको देऊ.
एवढ्या लांब रे नको देऊ नको देऊ, एवढ्या लांब रे नको देऊ.
या जायला नाही कोणी नाही कोणी, या जायला नाही कोणी.